शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी संजय कुमार सूर्यवंशी. आज प्रगतशील बागायदार, ऊस बागायदार, डाळिंब बागायदार, कांदा बागायदार सोमनाथ गायकवाड साहेब यांच्या कांद्याच्या प्लॉटवरती आले आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी केरनची साथ घेतलेली आहे. त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये ॲडिशनल केरनची साथ घेऊन उत्कृष्ट लेवलचा या ठिकाणी कांदा तयार केलेला आहे. पाहू शकता ही कांद्याची उंची, पाती. तर सोमनाथ साहेब नमस्कार.
हां, नमस्कार.
आता हा कांदा किती दिवसाचा आहे बरं?
हा कमरे 50 दिवसाचा आहे. 13 डिसेंबरची लागवड आहे आपली. एक 50 दिवस झाले.
13 डिसेंबर लागवड आहे. आज तारीख किती आहे?
आज 2 फेब्रुवारी.
2 फेब्रुवारी, म्हणजे जवळजवळ 50 दिवसाचा कांदा आहे.
हो, 50 दिवस झालाय कांदा.
तर सर्वात प्रथम या ठिकाणी तुम्हाला मातीमताबद्दल काय वाटतं बरं? माती
माती जर पाहिलं तर एकदम असे भुसभुशीत एकदम,
म्हणजे एकदम वाळवासारख्या या ठिकाणी माती तयार झाली आहे, बरोबर.
वारूसारखी. हो. हो,
नंतर ह्याची मुळ्या जर पाहिल्या, मुळी त्या प्रचंड जारवा वगैरे कसा आहे,
मुळी प्रचंड एकदम असे लांब येते. जारवा जबरदस्त एकदम, पांढरी मुळी संख्या एकदम जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे.
हो,
आता ह्या पाती जर पाहिल्या तर पहा ह्याची बरोबर आहे या ठिकाणी, इथं पाहिल्या तिथं हां, हे जर पायापासून तर गुडघ्याच्या लेवलच्या वरती हे 50 दिवसामध्ये जी पातीची लांबी आणि काळोखी कशी वाटती, तर पाहूया आतमध्ये प्लॉट आपण.
म्हणजे इतके गुडघ्याची वरती वरती आहे. खूप जबरदस्त आहे. आता याला जी काळोखी जर पाहिली तर खूप छान आहे एकदम.
हां हां, बरं, आता ते गाठी बांधलेल्या ज्या कांद्याची साईज बनतो आपण, त्याच्या बाबतीत आपण समाधानी आहात?
हम्म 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 हो, 100% सर. साईज एकदम चांगली ग्रीप घ्यायला लागले.
हां हां,
आणि आपण हा प्लॉट जर पाहिला तर साईडच्या प्लॉट याच्यामध्ये खूप बदल आहे.
हा म्हणजे आता इकडे जर पाहिलं तर पिवळसर प्लॉट आहे जरा, पण आपला हा जी प्लॉट आहे एकदम हेल्दी प्लॉट आहे.
जिथं केरन टेक्नॉलॉजी वापरलंय ना पिवळसर पण आहे आणि इथं एकदम हेल्दी एकदम. हो, आणि पोगाडा जबरदस्त आहे. हे जर पाहिलं एकदम बघा किती राठ आहे एकदम खतरनाक एकदम.
हां हां हां,
जर पाहिलं एकदम जबरदस्त आहे.
कलर त्याची बनलेली गाठ आणि
कलर बिलर आणि कसल्याही रोगाला बळी नाही. केरनचं एकदम
रोगाला बळी नाही.
रोगाला बळी नाही.
बरं, आता ह्या 50 दिवसात किती फवारण्या झाल्या बरं?
केरनची आपण एक स्प्रे घेतलेला याला.
फक्त एक.
हो,
शेतकरी मित्रांनो पहा या ठिकाणी पहा, या पाती मोजा बरं समजा सर, या पाती मोजा इथं टोटल सगळ्या.
कुठेही जा एक एक सारखा दांडा इथं. हम्म हम्म 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि इकडे 10,
हां, म्हणजे इथं तुम्हाला आता
9 10 9 10 पर्यंत आहे.
पाती पण चांगल्या तयार या ठिकाणी झालेल्या आहेत.
हो,
काळुकीच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? काळुकी कशी वाटते एकदम?
काळोखी एकदम नाथखोळा काळोखी.
हां हां हां,
शेजारच्या प्लॉट याच्यात पाहिलं खूप बदल आहे. याच्यात जर पाहिलं दांडा जबरदस्त आहे, काळोखी एकदम जबरदस्त आहे आणि कसल्याही रोगाला बळी नाही पडत इथं.
तर शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा आपल्या शेतीमध्ये केरनची साथ घेऊन आपण हे असाच आपण कांदा तयार करू शकता. तुम्ही पूर्ण समाधानी आहात?
100% पूर्ण समाधान आहे आमचं, कारण हा जो प्लॉट आपण पाहतो हे पाहूनच आपल्याला दिसते लाईव्ह डायरेक्ट.
म्हणजे हा प्लॉटकडे पाहिलं की तुम्हाला एकदम
मन प्रसन्न करणारा कार्यक्रम आहे सगळे, एकदम समाधानकारक काम आहे.
समाधान वाटते. तर निश्चित समाधानकारक जबरदस्त असा रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळतोय.
साईज पण ज्या आज ग्रीप आहे ती म्हणतो एकदम व्यवस्थित.
आपण जर सोमनाथ सर आता बऱ्याचशा ठिकाणी जर गेलं तर पाती वगैरे खराब आपल्याला दिसते, परंतु ही जी शेंडा आहे पाहतोय आपण बघा, हे पाती पाहतोय एकदम हेल्दी आणि एकदम सरळ पातीत कडक.
हां हो. हो, म्हणजे टाइम ॲप्लिकेशन मी काय केलं पहिल्यापासून, एक सुरुवातीपासून त्याला एकदम केरची ट्रीटमेंट केल्यामुळं स्प्रे केलाय, खालून खताला कोटिंग केलंय, त्याच्यामुळं रिझल्ट खूप छान भेटलेला आहे.
हां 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 ओके. तर यामध्ये आता समजा दोन कांद्यांच्या मध्यभागी जर बघितलं तर चेक करा बरं, त्या ठिकाणी तुम्ही माती ही करा, पाहूया. इथं उकरा तुम्ही मध्यभागी, ही जर माती उकरली अशी खाली उकरामध्ये दोन दोन मध्ये हे जी जारवा आहे ते पूर्ण शेतामध्ये असं तुम्हाला जारवा दिसतोय पूर्णपणे 6 इंचाच्या मध्ये जारवा, बरोबर आहे.
हो, इकडे इकडं लांब राहते, इथं पण आहे जसं हे बघ
आता ही मध्यभागी जो जारवा आहे असा एकदम मध्यभागी, म्हणजे हे दोन जर 6 इंचाचं अंतर आहे मध्ये, 6 7 इंचाचं 8 इंचामध्ये ह्या ठिकाणी पूर्णपणे हे दोन कांद्याच्या मध्ये तर या ठिकाणी तुम्हाला या मुळ्या दिसत अशा.
पूर्ण कव्हर केलं त्याने, कव्हर केलं आहे का, कुठे उकरलं का मुळे दिसतात असं. हे बघ हे सर लांब हे इकडं. त्यामुळं आता जे हे आपण म्हणतो पॉकर स्टेज, त्याला साईजला खूप छान बनणार आहे हा.
नाही, नक्कीच एकदम जबरदस्त याचा
आणि कलर सर आत्ता दिसतो एकदम त्याला भारी कलर जर पाहिलं.
कलर जबरदस्त आहे. नंतर लिंबू साईज पण त्या ठिकाणी दिसत आहे,
जसं कुठं अजून साईज
त्याचा दांडा पण याचा एकदम मजबूत आहे. आणि पाती जर बघितल्या तर एकदम जबरदस्त अशा रहाट काळभोर पाती आहेत.
राठ आहे एकदम खतरनाक.
ओके, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.